अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कितीही देवदेव करा पण ह्या काही गोष्टींच्या तुमच्या हातून चुका होत असतात आणि ती गरिबी काही जात नाही. तुमच्या अडचणी काही संपत नाही, संकटे काही संपत नाही. तुमच्या उपवासाचे सेवेचे फळ काही तुम्हाला मिळत नाही. घराची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही. घरात संकटे, दुःख, दारिद्र्य हे तसेच राहते. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण ज्या काही सेवा करतो, उपवास करतो त्याचे फळ काही आपल्याला मिळत नाही. आता घर म्हटले की अडचणी आल्या, संकटे आलीच, पण त्यातून पण बाहेर पडलेच पाहिजे. तर मंडळी, प्रगती कशी होणार, सुख शांतता भरभराटी कशी मिळणार, त्यातून बाहेर पडण्यासाठी महिलांनी नीट लक्ष द्या. चुका कुणी देवाच्या बाबतीत मुद्दामून करतच नाही, पण नकळत का होईना ह्या चुका होत असतात, पण त्या खूप त्रासदा त्रासदायक अशा असतात. त्या चुकामुळे कितीही देवदेव करा, कितीही उपाय करा, कितीही सेवा करा, उपवास करा, गरिबी ही काही जात नाही. अशा घरात काही कधी पैसा टिकून राहत नाही. शारीरिक, मानसिक, आर्थिक ह्या सर्व समस्या अडचणी ह्या येतच राहतात. त्या चुका कुठल्या त्या नीट लक्ष द्या, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा आहे. महिलांनी जर ह्या चुका तुमच्याकडून होत असतील किंवा तुमच्या घरात कुणाकडूनही होत असतील तर तुम्ही या चुका करू नका. सर्वात मोठी चूक म्हणजे दररोज देवाची पूजा करतो तेव्हा तुमच्या इष्ट देवदेवताची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरात आहे का याकडे नीट लक्ष द्या. इष्टदेव म्हणजे सर्व देवांच्या आधी त्यांचे स्मरण सेवा झालीच पाहिजे. इष्टदेव म्हणजे तुमच्या प्रथम देवता, तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या वंशज आहे त्या वंशाचे देवता आहेत. इष्टदेवता म्हणजे आपल्या कोणाला आपण जर का कोणाला गुरु मानले असेल किंवा आपण एखाद्या देवाला खूप मानतो, त्याचे अतिशय मनापासून त्यांना हाक मारतो, त्याला इष्टदेवता म्हणतात. आपली कुलदेवी असते, कुलदैवत असते, त्याचप्रमाणे इष्टदेवता असते. जसे आपण स्वामींना मानतो त्यामुळे स्वामींची मूर्ती ही आपल्या घरात असते, फोटो देवघरात असलाच पाहिजे. त्या इष्टदेवतेचे नामस्मरण, जप, मंत्र, स्तोत्र हे झालेच पाहिजे. आता जर का स्वामींना तुम्ही इष्टदेवता मानता तर स्वामींचे नामजप, तारक मंत्र, मानस पूजा या सर्व गोष्टी आपण म्हटल्याच पाहिजे. तसेच तुम्ही जर का दुसऱ्या कुठल्या इष्टदेवतेला तुम्ही मानत असाल, जसे की तुम्ही गजानन महाराजांना मानत असाल, साईबाबांना मानत असाल, तुम्ही गणपती बाप्पाला मानत असाल, तर त्यांच्या देखील अशा प्रकारच्या सेवा ह्या घरात झाल्याच पाहिजेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्या पण कोणत्या तुम्ही इष्टदेवतेला तुम्ही मानता त्यांचा फोटो, त्यांचे नामजप स्मरण, त्यांची पूजा, त्यांची आरती ही घरात झालीच पाहिजे. हे सर्व केल्यामुळे तुम्हाला त्यांचा आशीर्वाद हा भेटतो. त्याच्यामुळे त्यांचे घरात या सर्व गोष्टी ह्या झाल्याच पाहिजे. जर का तुम्ही या गोष्टी केल्या नाहीत तर मग तुम्ही कितीही पूजा करा, कितीही नामजप स्मरण करा, त्यामुळे तुम्हाला त्याचा पूजा त्याचा काही उपयोग होत नाही. गरिबी ही घरातून काहीच जात नाही. नंतरची दुसरी चूक म्हणजे जेव्हा तुम्ही घरात प्रवेश करता तेव्हा उंबरठ्याच्या बाजूला उलट्या चपला ह्या दिसल्या किंवा त्या सरळ केल्याच पाहिजेत किंवा त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केले तर ही सर्वात मोठी चूक आहे. कारण जर चपला बुटे ही उलटी असली आणि तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि तसेच घरात आला तर माता लक्ष्मी ही नाराज होते. त्याच्यामुळे नकारात्मकता ही वाढत जाते. आपल्या मुख्य दरवाजातूनच घरात नकारात्मकता आणि सकारात्मकता ह्या दोन्ही गोष्टी ह्या घरात येत असतात. त्यामुळे घराच्या उंबरठ्याजवळ जर का उलट्या चपला पडल्या असतील तर त्या नक्की तुम्ही सरळ कराव्यात, नाहीतर त्याच्यामुळे जर का त्या उलट्या ठेवल्या तर नकारात्मक ऊर्जा ही वाढत जाते, जमा होते आणि नंतर ही तुमच्यासोबत ती घरात येत असते. त्यामुळे तुम्ही जर का चपला उलट्या असतील तर त्या सरळ कराव्यात. घराचा मुख्य दरवाजा हा सुशोभित, स्वच्छ आणि असं प्रसन्न असा ठेवावा. जर का तुमच्या घरात तुमच्यासोबत नकारात्मक ऊर्जा ही एवढ्या प्रमाणात घरात आली तर ती काही बाहेर जात नाही. तुम्ही कितीही सेवा केल्या, उपाय केले तर ती काही बाहेर जात नाही. सकारात्मक ऊर्जेचा काही परिणाम होत नाही. त्यामुळे तुम्ही या गोष्टीकडे नीट लक्ष द्यावे. घराच्या जवळजवळ नेहमी स्वच्छता ठेवावी. सर्व चपला या ठीक व्यवस्थित ठेवाव्यात. उलट्या असतील तर त्या आधी सरळ कराव्यात. दुसरी गोष्ट म्हणजे घरात कुठल्याही वेळी तुमच्या घरी पाहुणे आले की त्यांचे नक्की आदर सत्कार करा. ते कुठल्या रूपाने येतील हे सांगता येत नाही. त्यांना जेवल्याशिवाय तुम्ही पाठवू नका. जर का बाहेर जायच्या टायमाला जर का पाहुणे आले तर तुमचे बाहेर जायचे हे कॅन्सल करा, पण पाहुण्यांचा आधी पाहुणचार करा, त्यांचा स्वागत करा, त्यांना त्यांना जेवू घाला. नंतरची चूक म्हणजे तुमचे घरातील अन्न हे कधीही वाया घालवू नका. तुम्ही चपाती भाकरी ही कधीही कुरतडून खाऊ नका. व्यवस्थित जेवण जेवावे. जर का तुम्ही जेवणाचा अपमान केला, जेवणाला नावं ठेवली तर माता लक्ष्मी ही नेहमी नाराज होते. अन्नपूर्णा माता ही घरात राहत नाही, गरिबी ही वाढत जाते. त्यामुळे अन्नाचा अपमान कधी करू नका. या गोष्टीची काळजी घ्या. नंतर बरेच लोक हे नखे कुरतडून खातात. लहान मुले म्हणा किंवा मोठी माणसे म्हणा, ते कुड नखे हे कुरतडून खात असतात. त्यामुळे नखे हे कधी कुरतडून खाऊ नये. त्यामुळे दरिद्रता येण्याचे लक्षण असते. त्यामुळे दरिद्र येऊ नये म्हणून तुम्ही नखेही कधीही चावू नये, कुरतडू नये. केल्यामुळे देखील तुम्ही पूजापाठ देवपूजा केल्यामुळे दे चा परिणाम काही होत नाही. आणि ह्या चुका केल्यामुळे तुमच्या घरात नेहमी दरिद्रता राहते, गरिबी राहते. त्याच्या पुढची चूक म्हणजे घरात कचरा डबा असतो, त्यामध्ये आपण नेहमी कचरा हा साचवतच असतो. काही वेळेस बाहेर थोडासा कचरा आहे, उद्या टाकू, नंतर टाकू असे करून करून घरात कचरा जमा करत राहतो आणि अशा वेळेस घरात कचरा जमा राहिल्यामुळे घरातली नकारात्मकता ऊर्जा ही वाढत जाते, ती काही बाहेर जात नाही. नंतर तुम्ही कितीही उपवास केले, देवपूजा केली, ती काही जात नाही. घरात कितीही उपाय केले तर ती नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जात नाही. त्यामुळे घरात कचरा कधीही जमा करू नये. घरात थोडा जरी कचरा असेल तर तो बाहेर टाकावा. संध्याकाळच्या वेळेस मात्र लक्ष्मी येण्याचा टाइम असतो, त्यावेळेस कचरा कधीही टाकू नये. कचरा नेहमी तुम्ही सकाळी बाहेर टाकावा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी सकाळी लवकर उठावे, सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेस नेहमी व्यवस्थित राहावे, घरात व्यवस्थित टापटीपणा ठेवावा. महिलांनी घरात नेहमी केस विंचरून स्वच्छ कपडे घालून नेहमी व्यवस्थित राहावे. घरात देखील प्रसन्न ठेवावे, व्यवस्थित ठेवावे, स्वच्छ ठेवावे. जर का महिला या घरात उशिरापर्यंत झोपू लागल्या किंवा मुलेही घरात उशिरापर्यंत झोपू लागल्या तर त्या घरात नेहमी दरि दरिद्रता येत असते. त्यामुळे लक्ष्मी माता ही कधीही येत नाही. महिलाच या घरातल्या लक्ष्मी असतात, मुली ह्या घरातल्या लक्ष्मी असतात. त्यामुळे महिलांनी, मुलांनी, मुलींनी या गोष्टीकडे नीट लक्ष द्यावे. आपण नेहमी व्यवस्थित टापटीप राहावे, घरात लवकर उठावे, स्वच्छता करावी आणि घर नेहमी प्रसन्न ठेवावे. जर का घरामध्ये लहान मुले असतील, आजारी व्यक्ती असतील किंवा वयोवृद्ध हे वयस्कर माणसे असतील तर त्यांची गोष्ट वेगळी आहे, त्यांना आपण समजू शकतो. पण घरातील ज्या कर्ता महिला आहेत त्यांनी या गोष्टीकडे नीट लक्ष द्यावे. जास्त वेळ झोपल्यामुळे घरात माता लक्ष्मी ही येत नाही, प्रसन्नता घरात सुखशांती समृद्धी येत नाही, आर्थिक समस्या ह्या निर्माण होतात आणि नंतर तुम्ही कितीही उपाय केले, कितीही उपवास केले, व्रत केले, पारायण केली, कितीही देवाचे नामस्मरण केले तर जर का तुम्ही ह्या चुका केल्या तर तुमच्याकडे माता लक्ष्मी ही कधीही प्रसन्न होणार नाही. कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, त्यामुळे तुमच्या घरातली दरिद्रता ही जात नाही, गरिबीही काही जात नाही. माणूस हा जर का चुकीच्या गोष्टी केल्या तर तो खड्ड्यातच जात असतो. त्यामुळे तुम्ही या चुकीच्या गोष्टी करू नका आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुमच्या घरातील तुमच्या घरातील गरिबी ही घालवण्यासाठी, तुमच्या अडचणी ह्या संपवण्यासाठी ह्या गोष्टीकडे नीट लक्ष द्या. व्हिडिओ संपूर्ण नीट ऐका आणि ह्या गोष्टी फॉलो करा. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.